गोविंद डेअरीशी जोडले गेलेले अनेक पशुपालक आज केवळ दुधावर अवलंबून नाहीत, ते आज एकात्मिक दुग्ध व्यवसाय करत आहेत. दुग्ध व्यवसायासोबतच वासरू संगोपन, कुक्कुटपालन, प्रोमखत तयार करणं, शेळीपालन यामुळे आज त्यांचा व्यवसाय अधिक मजबूत झाला आहे. कारण आपण सगळे जाणतो, दुधाचे दर हे स्थिर नसतात, कधी वर तर कधी खाली. अशा परिस्थितीत फक्त दूध विकून पशुपालनात टिकून राहणं कठीण आहे. पण जेव्हा व्यवसायामध्ये विविधता येते तेव्हा धोके कमी होतात आणि उत्पादन वाढतं. एकात्मिक दुग्ध व्यवसाय म्हणजे फक्त दुधावर नाही, तर कुक्कुटपालन, वासरू संगोपन, कालवडींचं संगोपन, त्याचबरोबर शेळीपालन यावरती आधारलेली एक समृद्धी असते. एकात्मिक दुग्ध व्यवसायामुळे अनेक पशुपालकांच्या जीवनामध्ये बदल घडला आहे. आज गोविंद डेअरीचे बरेच पशुपालक हे एकात्मिक दुग्ध व्यवसाय करत आहेत. त्यातीलच एक गोविंद डेअरीच्या पशुपालिका सौ सुषमा नाळे यासुद्धा आज एकात्मिक दुग्ध व्यवसाय करत आहेत. आज त्यांना या एकात्मिक दुग्ध व्यवसायातून काय फायदे होतात हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. चला तर मग.
अ, आमच्या फार्मवरती एक सत्तर पंच्याहत्तर गाय आहे. आम्ही दूध व्यवसाय करतो, पण दूध व्यवसाय करताना आम्ही एकात्मक पद्धतीने दूध व्यवसाय करतो. जसं की अ, दूध व्यवसायाचे दर खालीवरती झाले तर एकाच व्यवसायावरती अवलंबून न राहता अ, वेगवेगळ्या म्हणजे चारी बाजूने उत्पादनाचा खर्च निघावा, घर खर्च निघावा, दूध व्यवसाय डबघाईला येऊ नये असा विचार करून आम्ही व्यवसाय करतो. जसं की वासरू संगोपन, अ, शे प्रोमखत, अ, शेळी पालन, कोंबडी पालन अशा चारी बाजूनी अ, व्यवसायाला व्यवस्थितरित्या आम्ही चालवतो. आम्ही क- करताना असं करतो की शेणखत, जसं अ, गोठ्यातील शेणखतावरती प्रक्रिया करून आम्ही प्रोमखत तयार करतो आणि अ, सेंद्रिय पद्धतीने शेती करतो. अ, ती प्रोमखत जर शेतीला घातलं तर वर्षभरात अ, व्यवस्थितरित्या आणि चांगला चारा मिळतो आम्हाला. आणि त्या त्यातूनच अ, कोंबडी पालन, शेळी पालन करतो. शे उदाहरण, आम्ही आमच्या गोट्यात एक अ, शंभर कोंबड्या आहेत. त्या कोंबड्यावरती दररोज आम्हाला तीस एक अंडी मिळतात. अ, तीस अंड्यातून आमचा उत्पादनाचा आणि घर खर्च अ, व्यवस्थितरित्या भागतो. अ, शेळी पालन केले तर एक वर्षाला आम्हाला एक लाख दीड लाखाचं उत्पादन शेळी पालनातून मिळतं. म्हणजे की मला असं सांगायचंय की आम्ही आमच्या गोट्यावरती एका व्यवसायावरती म्हणजे दूध व्यवसायावरती अवलंबून न राहता चारी बाजूने म्हणजे एकात्मिक पद्धतीने दूध व्यवसाय करतो, जेणेकरून अ, दूध व्यवसाय डबघाईला आला तर त्या व्यवसायावरती अवलंबून न राहता एक अ, चारी बाजूने उत्पादन मिळतं असा विचार करून आम्ही हा व्यवसाय करतो. अ, कालवडी संगोपन करताना एक थोड्या अ, घरच्या कालवडी तयार होतात, शिवाय मग त्या बाहेर विकल्या तर आपल्याला त्यातून उत्पादन मिळतं. अ, शेळी पालन, कोंबडी पालन आणि अ, शेतीला पूरक असं खत पण तयार होतं. आम्ही आमच्या गोट्यावरती असं व्यवस्थितरित्या एका व्यवसायावरती न अवलंबून राहता एकात्मिक पद्धतीने चारी बाजूने उत्पादनाचा खर्च मिळावा म्हणून असा आम्ही व्यवसाय करतो. तुम्ही सगळ्यांनी पण हा व्यवसाय करा आणि एकात्मिक पद्धतीनेच व्यवसाय करा.